नमस्कार. सध्या जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे बाजारभाव काय, बाजारभाव 100 ते 200 रुपयांनी वाढ आहे. बघूया डिटेलमध्ये बातमी. छत्रपती संभाजीनगरमध्ये जास्तीत जास्त 4202 रुपये प्रति क्विंटल मार्केटला बाजारभाव पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये जे आहे सोयाबीनला या ठिकाणी आपल्याला स्थिरता पाहायला मिळत आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. यानंतर भिवापूरमध्ये जास्तीत जास्त 4700 रुपये बाजारभाव गेलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जास्तीत जास्त 4700 रुपये बाजारभाव आहे. 4500च्या पुढे बाजारभाव या ठिकाणी गेलेला आहे. कमीत कमी 4000 तर जास्तीत जास्त 4700 रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. वरोरा शेगावमध्ये जास्तीत जास्त 4000 रुपये मार्केट आहे. अहमदनगरमध्ये जास्तीत जास्त 4500 रुपये मार्केट आहे. श्रीरामपूर, यानंतर जर बघितलं तर राहता, त्यानंतर जर बघितलं तर जे आहे सोलापूरमध्ये बाजारभाव जे आहे याच रेंजमध्ये आहे. सिल्लोडमध्ये जास्तीत जास्त 4400, छत्रपती संभाजीनगरमध्ये 4500, उदगीरमध्ये 4700, लातूरमध्ये 4500 चा रेंज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.